नमस्ते मित्रांनो, BN अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी सचिन गुळीग स्वागत करतोय. आता इतिहासाच्या या लेक्चरमध्ये आपण गट ब आणि गट क या परीक्षेसाठीचा इतिहासाचा अभ्यासक्रम काय आहे, ह्या इतिहासाच्या अभ्यासक्रमाचे सखोलपणे आपल्याला काय करायचं, त्याचं विश्लेषण करायचं आहे आणि कोणत्या घटकावरती भर द्यायला पाहिजे, कोणते नेमके घटक असतात, त्याचे उपघटक कोणते असतात, यावरती आपल्याला सविस्तर इथं बोलता येऊ शकतं. तर आपण सुरुवात करतोय इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम, घटक आणि उपघटक या लेक्चरमध्ये. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांना हे जर लेक्चर तुम्हाला आवडलं तर, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं, मी सचिन गुळीग. आपण इतिहास या विषयाचा अभ्यासक्रम बघतो तर आयोगाने सरळ सरळ एका ओळीमध्ये दिलेला आहे की आधुनिक भारताचा इतिहास विशेष संदर्भ महाराष्ट्र. मग आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये नेमकं काय काय येतं, तर सुरुवात कुठून होते, जेव्हापासून भारतामध्ये आलेल्या वेगवेगळ्या कंपन्याच होत्या, तर जशा कंपन्या भारतामध्ये आल्या आणि आल्यानंतर 1947 पर्यंत जो त्यांचा प्रवास जो होता हा प्रवास पूर्णतः आपल्याला या लेक्चरच्या माध्यमातून आपल्याला बघून घ्यायचा आहे. तर बघूया आपण या इतिहासाच्या अभ्यासक्रमामध्ये नेमकं कोणकोणते घटक आणि उपघटक येतात. सुरुवात होते परकीय व्यापारी कंपन्या. भारतामध्ये खूप साऱ्या कंपन्या भारतात आलेल्या होत्या, परंतु चार महत्त्वाच्या कंपन्या होत्या. त्यामध्ये येण्याचा क्रम तुम्हाला विचारतात, जाण्याचा क्रम विचारतात. मग येण्याचा क्रम कोणता आहे, तर P, D, E आणि F, म्हणजेच Portuguese East India Company, Dutch East India Company, British East India Company आणि सर्वात शेवटी आणि चौथ्या क्रमांकाची होती फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी. आता कंपन्या भारतात आल्यानंतर त्यांना इथं सेट व्हायचं होतं. मग सेट होण्यासाठी इथं ऑलरेडी प्रस्तावित लोक होते, मग त्यांच्याबरोबर त्यांना युद्ध करावं लागलं. नंबर 2चा पॉईंट सुरू होतो युद्धाचा. मग युद्ध त्यांनी दोन प्रकारामध्ये केलेले होते. तर दोन प्रकार कोणते, एक तर परदेशी सत्तांच्या बरोबर युद्ध आणि दुसरं आहे देशी सत्तांच्या बरोबरचं युद्ध. मग परदेशी सत्तांच्या विरोधात म्हणजेच कोणतं, तर भारतामध्ये डच आणि पोर्तुगाज यांनी इंग्रजांबरोबर कधी भांडण जास्त केलेलं नव्हतं, पण फ्रेंच आणि इंग्रज यांच्यामध्ये मात्र भांडण सारखं सारखं होत होतं. मग तिथं जे युद्ध झालं होतं तर त्याला कर्नाटक वॉर म्हणतात. म्हणजे कर्नाटकचे युद्ध साधारणतः तीन झालेले होते. मग पहिलं कर्नाटक युद्ध, दुसरं आणि तिसरं कर्नाटक युद्ध. यामध्ये कर्नाटक युद्धामुळे फ्रेंचांचा पराभव झालेला होता, म्हणजे परकीय सत्तांच्या बरोबरचे युद्ध झालं आणि इंग्रज हे इथं पॉवरफुल झाले. मग त्यांनी काय केलं, भारतामधल्या एक एक संस्थानिकांबरोबर एका एका प्रांतामध्ये पहिल्यांदा युद्धाला सुरुवात केली, जिंकायला सुरुवात केलं. सर्वात महत्त्वाचा पहिला प्रांत होता बंगालचा. बंगाल हा सधन प्रांत होता, वाहतुकीसाठी चांगला होता आणि मुख्य दिल्ली कॅपिटलपासून खूप लांबपर्यंतचा एरिया होता, म्हणून बंगालवरती त्यांनी कॉन्सन्ट्रेशन केलं. म्हणजे ते बुद्धीचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत होतं, जसं ताकदीत शस्त्रांचा वापर करत होतं. तर सर्वात महत्त्वाचं बंगालच्या प्रांतामध्ये प्लासीची लढाई 1757 आणि 1764 बक्सारची लढाई अशा दोन लढाई झालेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी मोर्चा वळवला म्हैसूर प्रांतामध्ये. म्हैसूर प्रांतात एकूण 4 युद्ध झालेली होती. मग पहिली दोन युद्ध हैदर अली आणि दुसरी दोन युद्ध टिपू सुलतान यांच्याबरोबर केलेली होती. तर पहिलं युद्ध आहे 1746, दुसरं युद्ध आहे म्हैसूरबरोबर 1748, तिसरं युद्ध आहे 1780 आणि चौथं युद्ध आहे 1799. 1799च्या युद्धानं टिपू सुलतानचा श्रीरंगपट्टणमच्या लढाईमध्ये पूर्ण पराभव झाला होता. म्हैसूर राज्य इंग्रजांना मिळालं. यानंतर त्यांनी मोर्चा वळवला मराठा साम्राज्याकडे. मग मराठ्यांचा तोपर्यंत त्यांनी नाद नव्हता केला. त्यांना माहीत होतं मराठे जर रागाला आले आणि आपण त्यांच्या वाट्याला गेलं तर संपूर्ण भारतातून आपलं समूळ नष्ट करतील, म्हणून त्यांनी मराठ्यांबरोबर सर्वात शेवटी म्हणजे नंतर नंतर मराठ्यांबरोबर युद्धाला सुरुवात केली. तर मराठ्यांबरोबर टोटल 3 युद्ध झालेले होते. पहिलं आहे 1775 ते 1782, ते सालबाईच्या युद्धात तहाने थांबलं. दुसरं युद्ध आहे 1803 ते 1805 पर्यंत आणि तिसरं युद्ध आहे सर्वात महत्त्वाचं निर्णायक, ज्यानं पेशवाई संपलेली होती, तर 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा या ठिकाणी झालेलं, पुणे आणि अहमदनगर रोडवरती आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग आहे वरचा, तो इंग्रज आणि शीख यांच्याबरोबर युद्ध झाले होते. साधारण दोन युद्ध 1748 मध्ये आणि दुसरं 1848 आणि दुसरं 1854 मध्ये. 1800 दोन्ही युद्ध डलहौसीच्या कालावधीमध्ये म्हणजे खालसा धोरणाचा त्यानं काय केलं होतं, विस्तार करत असताना हे शीख साम्राज्य आपल्या ताब्यात मिळवलं. ह्या अशा प्रकारच्या युद्धामुळे संपूर्ण भारत जो आहे तो उत्तरपासून दक्षिणपर्यंत, पूर्वपासून पश्चिमपर्यंत इंग्रजांच्या ताब्यात आलेला होता. आता एवढा मोठा प्रदेश जिंकलेला आहे, मग कुठेतरी आपल्याला याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. मग नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी काय करायला सुरुवात केली, तर इथं वेगवेगळ्या व्यक्तींच्या नेमणुका केल्या. मग वेगवेगळ्या व्यक्तींच्या नेमणुका करत असताना त्यांनी कशाला सुरुवात केली, तर इथं गव्हर्नर वेगवेगळी पदं त्यांनी काय केली, निर्माण केली. मग पदं निर्माण करत असताना पहिल्यांदा बंगालचा गव्हर्नर निर्माण केलं. मग बंगालचा गव्हर्नर, बंगालचा गव्हर्नर जनरल, भारताचा गव्हर्नर जनरल आणि भारताचा व्हाईसरॉय अशा वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे 4 पदं निर्माण करायला सुरुवात केली. मग चार महत्त्वाचे 4 टप्प्यामध्ये ह्या गव्हर्नर, गव्हर्नर जनरल किंवा व्हाईसरॉय यांची नेमणुका करत असताना मग बंगालचे गव्हर्नर कोण कोण येऊन जातात, तर रॉबर्ट क्लाइव्ह बंगालचा गव्हर्नर, नंतर बंगालचा गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग पासून विल्यम बेंटिक पर्यंत म्हणजे 1828 पासून 1833 पर्यंत विल्यम बेंटिक पर्यंत. त्यानंतर भारताचा गव्हर्नर जनरल हे 1833 मध्ये पहिला विल्यम बेंटिक बनला. नंतर चार्ल्स मेटकॉफ असेल, ऑकलँड असेल, एलनबरो, लॉर्ड हार्डिंग प्रथम, लॉर्ड डलहौसी आणि लॉर्ड कॅनिंग हा सर्वात शेवटचा भारताचा गव्हर्नर जनरल. मग 1858चा भारत शासन कायदा झाला आणि भारत शासन कायद्यामुळे काय झालं, भारतातले ईस्ट इंडिया कंपनीची संपूर्ण सत्ता समाप्त केली. आणि सत्ता जेव्हा समाप्त केली होती तर त्यावेळी गंमत काय झाली, मग इथं गव्हर्नर जनरल जो होता तर हा गव्हर्नर जनरलचं पद आता आपण काढलं पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी आपल्याला व्हाईसरॉय ठेवला पाहिजे. व्हॉइस ऑफ रॉय म्हणजे राजा किंवा राणीचा भारतातील आवाज, that's called viceroy. ठीक आहे. मग व्हाईसरॉयची नेमणूक झाली. लॉर्ड कॅनिंग हा भारतातला पहिला व्हाईसरॉय होता. व्हाईसरॉय बरोबर त्याला गव्हर्नर जनरल असं सुद्धा म्हटलं जातं. तर लॉर्ड कॅनिंग भारतातला पहिला व्हाईसरॉय होता. याच्यानंतर सर्वात शेवटचा म्हटलं तर आपला माउंट बॅटन हा 1847 1947 ते 1948 पर्यंत.
आणि मग सर्वात शेवटचा सी राजगोपालचारी यावर 2018मध्ये कंबाईनला प्रश्न विचारलेला आहे. तर अशा पद्धतीने याचं डिवायडेशन होत गेलं. आता जिंकलेल्या प्रदेशावरती अधिकारी तर नेमले, पण अधिकारी नेमणूक झाल्यानंतर इथं कायदे पण खूप महत्त्वाचे होते. मग यांनी कायदे आणायला सुरुवात केली. कायद्यांचं 5 भागामध्ये विभाजन होतं. मग 5 भाग कोणकोणते आहेत तर नियंत्रणाचे कायदे, सनदी कायदे, परिषद कायदे, सुधारणा कायदे आणि भारत शासन कायदे. मग नियंत्रणाचे कायदे कुठून सुरुवात होते तर 1773, 1881, 1884 आणि 1886 हे 4 नियंत्रणाचे कंपनीद्वारा आलेले कायदे होते. सनदी कायदे 4 होते. सत्ता हस्तांतर करायचे तर सनदी कायदे पाहिजेत. मग 1793, 1813, 1833, 1853 हे महत्त्वाचे 4 सनदी कायदे, त्याला चार्टर ॲक्ट असं सुद्धा म्हटलं जातं. कंपनीचे सत्ता टप्प्याटप्प्याने काढून घ्यायची इथं प्रोसेस सुरू झालेली होती. ठीक आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा पुढचा कायदा आहे परिषद कायदे. का तर भारतीय लोकांना प्रशासनामध्ये समाविष्ट करून घ्यायचं होतं, म्हणून 1861, 1892 आणि 1909 अशा प्रकारचे 3 परिषद कायदे सुद्धा भारतामध्ये लागू केले होते. I hopes तुम्हाला हा व्हिडिओ समजतोय. मी घटक आणि उपघटक याचं सविस्तर विश्लेषण करून सांगतोय, म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला अतिशय सोपा इतिहास वाटणार आहे. असं म्हणतात ना खूप सारे की इतिहासात मार्क येत नाहीत, खूप सारे कंटेंट आहे, खूप सारा डाटा आहे वर्ष, पण काय येत नाही तर त्याच्यावरती तुम्ही प्रेम नाही करत आहे, त्याला पाहिजे तसा वेळ नाही देत आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला मार्क येत नाहीत. थोडासा वेळ द्या ना त्याला. कोणतीही गोष्ट तुम्हाला ॲक्सेसेबल कधी होते जेव्हा तुम्ही त्याच्याबरोबर इंटरॅक्ट होता, जेव्हा त्याच्याबरोबर तुम्ही मैत्री करता. तुम्ही इतिहासाबरोबर मैत्रीच नाही केली मग ते प्रश्न तुम्हाला कसं देणार आहे. पुढचा कायदा आहे सुधारणा कायदे. ब्रिटिश सरकारने भारतात 2 सुधारणा कायदे आणले होते. त्या 2 सुधारणा कायद्यामध्ये 1909 मोर्ले मिंटो रिफॉर्म ॲक्ट आणि 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचा कायद्याचा भाग आहे ते म्हणजे भारत शासन कायदे. 1858 पहिला सत्ता हस्तांतर झालेली, 1935 दुसरा आणि 1947. यामध्ये महत्त्वाचे कोणते आहे तो तर 1858, 1909, 1919, 1935 एवढे महत्त्वाचे 4-5 कायदे आहेत. आणि 1784, 1773 केला तर हे महत्त्वाचे 5 कायदे महत्त्व येऊन जातात, यावरती प्रश्न वारंवार येतात. यानंतर आपण पुढच्या टॉपिककडे जातोय. 5 नंबरचा टॉपिक आहे कोणता तर ब्रिटिशकालीन जमीन महसुलाची व्यवस्था. मग जमीन महसुलाच्या व्यवस्थेमध्ये किती तर साधारणतः 5, 6, 5, 5 पद्धती होत्या. तर पंचवार्षिक पद्धत 1772 ते 77 मध्ये वॉरन हेस्टिंगने बंगालमध्ये लागू केलेली. कायमधारा पद्धत आहे 1793 मध्ये कॉर्नवॉलिसने बंगाल प्रांतात लागू केलेली. रयतवारी पद्धत आहे 1819 मध्ये थॉमस मनरो आणि लॉर्ड एल्फिन्स्टन जे आहे तर यांनी बॉम्बे आणि मद्रास प्रांतात सुरू केलेली. दुसरी महालवारी पद्धत आहे 1822 1832 मार्टिन बर्ड यांनी उत्तर संयुक्त प्रांतामध्ये सुरू केलेली. आणि खोती पद्धत आहे ती 1920च्या दरम्यान खोत कोकणामध्ये सुरू केली होती, कोकणातल्या 3 जिल्ह्यामध्ये. आणि त्याचबरोबर तालुकेदारी वगैरे हे पद्धती उत्तर भारतामध्ये महालवारी बरोबर समकक्ष ह्या पद्धती घेऊन जातात. जमीन महसूल वसूल करण्यासाठी ह्या पद्धती इंग्रजांनी ॲक्टिव्ह केल्या होत्या, कारण त्यावेळी जमिनीवरती महसूल लावला जात होता आणि इन्कम सोर्स म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात होतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पुढचा पार्ट येतो शिक्षण व्यवस्था. भारतीय लोकांना थोडंसं शिकवलं पाहिजे, म्हणजे त्यांचा वापर आपल्याला ऑफिशियल कामामध्ये करून घेता येऊ शकतो. म्हणून सनदी कायदे 1813ला पहिल्यांदा सनदी कायदा, ॲक्च्युली सुरुवात 1792मध्ये झाली होती, मदरसा स्थापन केलं होतं, ठीक आहे. परंतु सनदी कायदे 1813 लॉर्ड मेकॉले असेल, चार्ल्स वूड असेल, हंटर कमिशन असेल, थॉमस रॅले असेल, भारतीय विद्यापीठ आयोग 1904चा कायदा आहे, सँडलर आहे, हार्टोंग समिती आहे, सार्जंट आहे, राधाकृष्णन मुदलियार आहे, कोठारे आहे आणि दुर्गाबाई देशमुख, ह्या सगळ्या भारतीय शिक्षण व्यवस्थेतला. त्याचबरोबर वर्धा योजना, यावरती तुम्हाला प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. I hopes तुम्हाला हे सगळं मी टप्प्याटप्प्याने जे सांगतो ते समजलं असेल, ठीक आहे. नंबर 7चा पॉईंट जो कोणता आहे तर भारतामध्ये ब्रिटिश कालावधीमध्ये दुष्काळही पडत होता. मग ओला दुष्काळ आणि सुका दुष्काळ असे दोन प्रकार पडतात. मग ह्या दुष्काळामध्ये किती दुष्काळ झाले होते किंवा आयोगांची स्थापना किती झाली होती, प्रश्न विचारतात कुठं दुष्काळाचं वर्ष कोणतं आहे, कालावधी कोणता आहे आणि आयोग कोणता नेमलेला होता. बरं, पहिला दुष्काळ आहे आयोग आहे 1760-61 लॉर्ड कॅनिंग आणि त्याचे आयोग होता स्मिथ आयोग, ठीक आहे, बेर्ड स्मिथ आयोग. 1866 ते 69 सर जॉर्ज लॉरेन्स यांच्या कालावधीमध्ये दुष्काळ पडला होता आणि आयोगाचं नाव होतं सर जॉर्ज कॅम्पबेल. यानंतर 1876 ते 1880 लॉर्ड लिटनच्या कालावधीमध्ये स्ट्रेची आयोग होता. 1896-97मध्ये एल्जिन दुसरा याच्या कालावधीमध्ये जेम्स लिओल किंवा लिओल आयोग होता. 1900मध्ये लॉर्ड कर्झन यांनी मॅकडोनाल्ड यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन केला होता. या 5 आयोगाच्या बाहेर कधीही प्रश्न जात नाही, लक्षात ठेवा. यानंतर बघा पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे 1857च्या पूर्वीचे काही उठाव. यावरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. तर याचं साधारणतः आपण 5 भागामध्ये विभाजन करायचं. कुठे कुठे झाले होते तर बंगालमधील 1857च्या पूर्वीचा उठाव, त्यानंतर दुसरा भाग आहे पूर्व भारतातील उठाव आहे, त्यानंतर दक्षिण भारतातील उठाव आहे, त्यानंतर उत्तर भारतातील उठाव आणि पुढे पश्चिम भारतातील उठाव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले. उदाहरणार्थ धोंडोजी वाघाचा उठाव आहे, रामोशांचा भिल्ल आहे, कोळ्यांचा उठाव आहे, कित्तूरचे बंड, सातारा, गडकरी, कोल्हापूरचा उठाव, सावंतांचा उठाव. तर हे 1857चे काही उठाव, त्यातल्या त्यात आपण फोकस केलं पश्चिम महाराष्ट्रावरती. मग रामोशांचं बंड असेल, वासुदेव बळवंत फडके यांचं बंड असेल, ते क्रांतिकारकामध्ये जातात, पण 1857च्या अगोदरचं जे उठाव आहे तर हे तुम्हाला फोकस करायचे आहेत. यानंतर मग महत्त्वाचा टॉपिक येतो 1857चा उठाव. वारंवार प्रश्न विचारला जातो आणि तुम्ही कधीच या टॉपिकला स्किप करून चालणार नाही. कारण का तर हा टॉपिक जर स्किप केला तर तुमचे कमीत कमी 1 ते 2 मार्क तिथं मिस होणार आहेत, म्हणून ह्या टॉपिकला बिलकुल स्किप करायचं नाही. बरं, 1857च्या उठावावरती प्रश्न विचारतात नेमका कुठं, तर 1857च्या उठावाची पार्श्वभूमी काय, म्हणजे ही घटना घडण्यास कारण काय होतं, कारणं कोणती होती, ठिकाण कोणकोणत्या ठिकाणी कोणी उठावाचं नेतृत्व केलं, त्याचबरोबर ह्या उठावाचं स्वरूप काय होतं, त्याचबरोबर उठावामध्ये व्यक्ती कुठं सहभागी होत्या, व्यक्ती कोण कोण, मग भारतीय व्यक्ती आणि इंग्रजी व्यक्ती, त्याचबरोबर इंग्रज अधिकारी कोण कोण होते, उठावाच्या अपयशाची कारणं काय काय होती, त्याचबरोबर परिणाम काय झाले होते, प्रसिद्ध व्यक्ती कोण होत्या, त्याच्यावर कोणीतरी लिहिलेलं असेल आणि उठावाचं महत्त्व काय आहे राष्ट्रीय चळवळीमध्ये, इत्यादी प्रश्न तुम्हाला 1857च्या उठावावरती विचारले जातात. यानंतर महत्त्वाची घटना येते काँग्रेसच्या पूर्वीच्या राजकीय संघटना.
लोकांमध्ये राष्ट्रवादाची भावना जागृत होत होती आणि म्हणून लोक आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या हक्कांसाठी लढत होते. मग आता लढत असताना राष्ट्रवादाची भावना हे निर्माण झाली. मग निर्माण होत असताना त्यांनी वेगवेगळ्या संघटना सुरू केल्या. तर संघटना साधारणतः एक चार भागामध्ये आपण विभाजन करू. पहिला प्रांत वाईज, बंगाल प्रांतामध्ये Bangabanga Prasarika, British India Association, India League Land Holders Association, British India Society, Bengal British India Society, National Conference, India Association ह्या 1836 पासून 1883 पर्यंत संघटना बंगाल प्रांतामध्ये सुरू झाल्या. यानंतर बॉम्बे प्रांतामध्ये पहिली संघटनेवरती इथं प्रश्न विचारलेला आहे, बॉम्बे असोसिएशन आहे. 1852ची सार्वजनिक सभा, Bombay Presidency Association, East India Association इंग्लंडच्या लंडनच्या शाखेची इथं, लंडनच्या मूळ शाखेची इथं उभा राहिलेली शाखा असेल. नंतर मद्रास प्रांतामध्ये दोन होत्या, मद्रास नेटिव्ह असोसिएशन आणि महाजन सभा. आणि त्याबरोबरच भारताच्या बाहेर सुद्धा अनेक संघटना सुरू झालेल्या होत्या. त्यामध्ये London Indian Society, East India Association, National Indian Association आणि इंडियन सोसायटी 1872ची. तर एवढ्या संघटना म्हणजे चार, बंगाल, मद्रास, बॉम्बे आणि भारताच्या बाहेरील वेगवेगळ्या संघटना. तर एवढ्यावरती तुम्हाला साधारण अशा प्रकारचे क्वेश्चन येण्याची शक्यता असते. ठीक आहे. आता यानंतर सर्वात महत्त्वाचा पुढचा टॉपिक कोणता आहे तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. कारण काँग्रेसच्या पूर्वीच्या राजकीय संघटना आपण बघितल्या. मग काँग्रेस सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो. मग काँग्रेसमध्ये क्वेश्चन येतं की महत्त्वाच्या व्यक्ती कोणत्या, मग सहभाग असेल, अध्यक्ष असेल किंवा तिथं अजून सहभागी असणारे व्यक्ती किंवा सदस्य असतील. तर भारतीय व्यक्ती आणि परदेशी व्यक्ती कोण कोण होत्या, अधिवेशन कुठं झाली होती, अध्यक्ष कोण कोण होते, ठिकाण कोणतं होतं, निर्णय कोणते झाले, ठराव कोणते झाले होते आणि महत्त्वाचं काय आहे का किंवा त्यामध्ये महिलांचा सहभाग. तर या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसवरती वारंवार प्रश्न विचारला जातो. ठीक आहे. यानंतर काँग्रेस जशी स्थापन झाली तसं मवाळवाद आणि जहालवाद सुद्धा सुरू झालेला होता. मग 1885 पासून 1905 अर्थातच 1907 पर्यंत मवाळवाद्यांचं नेतृत्व वर्चस्व होतं काँग्रेसवरती. आणि पुढे जातोय आपण जहालवाद, लोकमान्य टिळक म्हणजेच 1905 किंवा 1907 पासून 1920 पर्यंत लोकमान्य टिळकांचं निधन होत नाही तोपर्यंत जहालवाद होता. आणि तिथून पुढे 1920 पासून 1947 पर्यंत गांधीजी यांचं युग सुरू झालं, म्हणजे त्याला गांधीवाद असं म्हटलं जातं. याबरोबरच अजून सायमल्टेनियस समांतर काही घटना भारतामध्ये घडत होत्या. मग कोणकोणत्या आहेत यावर आयोग काय करतं, प्रश्न विचारतं. मग आदिवासी चळवळ आहे, मग त्यात नेते कोणते होते, संघटना कोणत्या स्थापन केल्या, संस्था कोणत्या स्थापन केल्या, वर्तमानपत्र कोणतं होतं आणि त्यांनी चालवलेली चळवळ कोणती होती, तर यावर प्रश्न विचारतात. शेतकरी चळवळ, कामगार चळवळ याबद्दल अजून सेम कंटेंट येतो. मग शेतकरी आणि कामगारांबद्दल नेते कोण कोण होते, संघटना संस्था कोणत्या स्थापन केल्या, आंदोलन कोणतं उभा केलं का, वर्तमानपत्र कोणतं चालू होत होतं आणि त्याच्यात त्याच्यामध्ये कशा प्रकारे या शेतकरी आणि कामगार चळवळीचा समावेश किंवा त्याचे विचार प्रसारित होत होते यावरती प्रश्न तुम्हाला विचारतात. नेते कोणते होते यावर मात्र मोस्ट प्रोबेबिलिटी आहे की क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे. पुढे जातो आपण 16 नंबरचा टॉपिक आहे बंगालची फाळणी. 1905ची घटना तुम्हाला माहिती आहे, 16 ऑक्टोबर 1905 आणि ह्या दिवसाला एक विशेष दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, शोक दिन म्हणून साजरा केला जातो. आयोगाने यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर बंगालच्या फाळणीचं कारण काय होतं, कर्जनशाही कशा प्रकारे तिथं काम करत होते, फोडा आणि राज्य करा हे कर्जनचं धोरण काय काम करत होतं, त्याचबरोबर वंगभंग आंदोलन कसं होतं, अनुशीलन समिती काय स्थापन झाली, स्वदेशी चळवळ, बंगालचं प्रांत, बंगालची वेगवेगळे प्रांत होते त्यांची माहिती, महात्मा लोकमान्य टिळक यांची भूमिका काय होती आणि क्रांतिकारकांनी कशा प्रकारे आपली भूमिका पार पाडलेली होती. तर हे बंगालच्या फाळणीमध्ये तुम्हाला इत्यादी प्रश्न विचारले जातात. आता त्यापुढे मुस्लिम लीगची स्थापना लगेच झाली होती, तुम्हाला माहिती आहे डिसेंबर 1906 मध्ये मुस्लिम लीगची. मग स्थापना वर्ष कोणता आहे, व्यक्ती कोणत्या आहेत, कार्य कसं होतं, महत्त्वाच्या व्यक्ती कोण होत्या, मोहम्मद अली जिना यांचा रोल काय होता आणि त्याबरोबर त्यांचे अधिवेशन कुठं झाली होती, ठराव कोणता झाला होता आणि स्वतंत्र पाकिस्तान हा देश कसा निर्माण झाला होता. इथपर्यंत स्टार्ट 1906 पासून 1947 पर्यंत आपल्याला मुस्लिम लीग संपूर्णपणे वाचायचे, बघायचे, कारण क्वेश्चन इथं पूर्व असेल किंवा मुख्य असेल विचारला जातो. त्यानंतर वर्तमानपत्र हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. वर्तमानपत्रामध्ये काय विचारलं जातं, तर वर्तमानपत्रामध्ये प्रादेशिक भाषिक, इंग्रजी भाषिक, मराठी भाषिक, बघा प्रादेशिक, इंग्रजी आणि मराठी भाषिक. त्यानंतर विद्रोही वर्तमानपत्र होते, समाजसुधारकांचे वर्तमानपत्र होते, दलित वर्तमानपत्र होते, त्यांची स्थापना, संपादक, वर्गणी कोणी दिली, सदस्य कोणी दिले, छापखाना कोणी केला, त्यानंतर त्याचे कायदे कोणकोणते होते, यावर क्वेश्चन विचारला जातो. पुढे जातो हिंदू महासभा. वारंवार प्रश्न आता विचारण्याची शक्यता वाढत चाललेली आहे, कारण जशा पद्धतीचं सरकार असतं तशा पद्धतीचं त्यांच्या विचारधारेनुसार त्यांच्या संस्थात्मक स्वरूपावरती क्वेश्चन विचारले जातात. मग स्थापनेची कारणं काय होती, उद्देश कोणता होता, नेते कोणते होते, कार्य, अध्यक्ष कोणत्या कालावधीमध्ये कोणी इथं पद भूषवलेलं होतं, यावरती हिंदू महासभेमध्ये प्रश्न विचारतात. सदस्य कोणते होते. मग हिंदू महासभा खूप IMP topic आहे. आता कमीत कमी 2028 पर्यंत तरी यावरती प्रश्न अपेक्षित आहे. ठीक आहे. आता त्यानंतर पुढे महात्मा गांधी युग सुरू होतं. मग दक्षिण आफ्रिकेतील गांधीजींची चळवळ, भारतात आगमन 1915, चंपारण्य सत्याग्रह, अहमदाबाद खेडा सत्याग्रह, त्यानंतर असहकार चळवळ आहे, चौरी चौरा हत्याकांड 1922, सविनय कायदेभंग 1923, गोलमेज परिषदा, छोडो भारत आंदोलन, यावरती गांधीजींच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर गांधीयुग झाल्यानंतर स्वराज्य पार्टीची स्थापना झाली, कारण गांधीजींबरोबर मतभेद झाले होते. स्वराज्य पार्टीमध्ये फेरवादी आणि नाफेरवादी असे दोन गट पडले. महत्त्वाचे नेते कोणकोणते होते, निवडणुकीमध्ये सहभाग घ्यायचा का, प्रत्यक्षवादी आणि अप्रत्यक्षवादी, प्रत्युत्तरवादी आणि अप्रत्युत्तरवादी अशा वेगवेगळ्या गटामध्ये विभाजन झालेलं होतं. मग फेरवादी आणि नाफेरवादी गटामध्ये महात्मा गांधीजींचा जो गट होता तो नाफेरवादी म्हणजे यांना बदल नको होता, आणि फेरवादी गटामध्ये चित्तरंजन दास होते, त्याचबरोबर मोतीलाल नेहरू यांना बदल पाहिजे होता आणि निवडणुकीमध्ये सहभाग घ्यायचा होता. तर असं स्वराज्य पार्टीचं एक स्वरूप 1 जानेवारी 1923 पासून निवडणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी नवीन पार्टी स्थापन झाली. पुढे जातो आपण थोडंसं 1928 नेहरू रिपोर्ट आहे, त्यांचा अहवाल 28चा खूप प्रसिद्ध आहे.
सायमन कमिशन आहे 27मध्ये नेमणूक, 28मध्ये भारतात आले आणि 1930मध्ये शिफारशीनुसार गोलमेज परिषदा सुरू झाल्या होत्या. गोलमेज परिषदा 1930 पासून 32 पर्यंत 3 झाल्या होत्या टोटल. मग ह्या तिन्ही गोलमेज परिषदेमध्ये सहभाग कोणाचा होता, कोणते व्यक्ती सहभागी होते, कोणाचं प्रतिनिधित्व कोणी केलं होतं यावर प्रश्न विचारतात. पुढे ऑगस्ट ऑफर आहे, त्यानंतर क्रिप्स ऑगस्ट ऑफर 1940 लिनलिथगो याचे आहे आणि त्याच्यानंतर क्रिप्स मिशन आहे 1942चं. आता थोडं पुढे जातोय आपण, राजाजी योजना. राजाजी योजना ही 1944 सी राजगोपालचारी यांनी काय केलं होतं तर मुस्लिम लीग यांची मागणी मान्य करा, म्हणजे जपान आणि आझाद हिंद फौजेचं आक्रमण भारतावरचं कमी होईल आणि जेणेकरून आपल्याला शांत राहता येईल, दोन्ही राष्ट्र वेगळे होतील. 1944 मध्ये राजाजी यांनी मांडलेली योजना होती. वेवेल योजना 1945 मध्ये आलेली होती. सिमला परिषद वेवेल यांनी आयोजित केली होती 1945ला. त्याचबरोबर भारतामध्ये कॅबिनेट मिशन किंवा त्रिमंत्री योजना होती. मग त्रिमंत्री योजना म्हणजे याच्यामध्ये स्टेफर्ड क्रिप्स असतील किंवा अलेक्झांडर असेल किंवा पॅथिक लॉरेन्स असेल 1946 आणि त्यांनी शिफारस केली होती की भारतामध्ये हंगामी सरकार स्थापन केलं पाहिजे. मग हंगामी सरकार नेहरूंच्या अध्यक्षतेखाली सुरू झालं होतं आणि भारतामध्ये फाळणी म्हणजे माउंटबॅटन प्लान, माउंटबॅटनची योजना 1947 आणि वेवेल यांचा राजीनामा दिल्यानंतर माउंटबॅटन यांची नियुक्ती केली मार्च आणि फेब्रुवारी 1947. त्याला सांगितलं की भारतात एकत्र येण्यास प्रयत्न कर, परंतु त्याला भारतात आल्यानंतर स्थिती मात्र वेगळी दिसली आणि त्यांनी काय केलं तर फाळणीशिवाय पर्याय नाही म्हणून त्यांनी एक योजना मांडली, तिला भारताच्या फाळणीची योजना असं म्हटलं जातं. पुढे जातोय आझाद हिंद फौज, हा छोटासा टॉपिक आहे परंतु खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. मग रासबिहारी बोस ज्यांनी लॉर्ड हार्डिंग याच्यावरती बॉम्ब हल्ला केला 1912 मध्ये मारण्याचा प्रयत्न केलेला होता, माहित असेल. 1923 मध्ये जपानला गेले आणि तिथं इंडियन करी नावाचा पदार्थ हा जपानला दिला होता, तो नंतर स्टॉक मार्केटमध्ये सुद्धा पोहोचलेला होता. मग रासबिहारी बोस यांनी स्थापन केलेले आझाद हिंद फौज, नंतर सुभाषचंद्र बोस यांना 1940 मध्ये नजरकैदेत ठेवलं, नंतर ते मॉस्को, रशिया, जर्मनी आणि नंतर जपानला गेलेले होते. त्यानंतर जपानमध्ये आणि नंतर सिंगापूरमध्ये आझाद हिंद सरकारची स्थापना, मग भारतावर आक्रमण, तिथं असणाऱ्या बंदी कैद्यांच्या माध्यमातून सैनिक आणि नंतर भारतावरती आक्रमण केलेलं होतं. हे आझाद हिंद फौज, मग भारतामध्ये त्याचा रोल काय होता वगैरे वगैरे यावरती प्रश्न विचारतात. पुढील टॉपिक आहे हैदराबाद मराठवाडा मुक्ती संग्राम. निजामाचा खूप मोठा अत्याचार होता, रजाकारांची सेना मराठी आणि त्याचबरोबर या भाषिकावरती अमुस्लिम किंवा गैरमुस्लिम समुदायावरती अन्याय अत्याचार करत होते. मग यांना धडा शिकवण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांनी काय केलं होतं, पोलीस ॲक्शन केलेलं होतं. मग 4 ठिकाणावरून साधारणतः 4 तासामध्ये निजामांनी माघार घेतलेली होती. हैदराबाद मराठवाडा मुक्ती संग्राम. मग त्यानंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, विभागीय नेते कोण कोण होते, परिषदा, भाषावर प्रांत, आयोग कोणकोणते नेमले होते, समित्या कोणत्या होत्या, गोळीबार कोणी केला, कोणाचे स्टेटमेंट होते, मग जनजागृतीसाठी कोणते शाहिरांनी काम केलेलं होतं, सभा, अध्यक्ष, संमेलनं यावरती तुम्हाला प्रश्न विचारतात.
पुढील टॉपिक आहे सर्व समाजसुधारक. समाजसुधारकांचे दोन भागामध्ये विभाजन होतं, पूर्ण भारतातील समाजसुधारक आणि भारतातील सोडून महाराष्ट्रातील विशेष समाजसुधारक. ठीक आहे, म्हणजे सर्व समाज सुधारणा कोणकोणत्या केल्या होत्या. समाज सुधारणा दोन तीन गोष्टीमध्ये दोन तीन गोष्टींसाठी होत होत्या. एक स्त्री सुधारणा, दुसरं शैक्षणिक सुधारणा आणि तिसरं अस्पृश्यांची अवस्था सुधारण्यासाठी केलेलं कार्य. मग तुम्हाला उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण तिन्ही बाबतीमध्ये कन्सिडर करतो. तर सर्वात महत्त्वाचं शिक्षणासाठी काम केलं, अस्पृश्यता निवारण्यासाठी आणि स्त्रियांना शिक्षण देण्यासाठी किंवा उद्धार करण्यासाठी. मग इथं मला एक छोटासा प्रश्न विचारावासा वाटतो की जेव्हा तुम्ही दगडूशेठ गणपतीला दर्शनासाठी जाता तर त्यावेळी तुम्ही पाठमोरे होऊन किंवा पाठीमागे फिरून भिडेवाडा हा तुम्ही बघता का हो? बघितला पाहिजे, नक्की बघा तुम्ही. कारण का तर हे समस्त स्त्रियांचं आणि स्त्रियांनी जन्म दिलेल्या पुरुषांचं हे उद्धार स्थळ आहे आणि नक्की जा. आणि जर तुम्ही जात असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की आम्ही बघितलेलं आहे, आम्ही गेलेलो आहे. नक्कीच तिथं आता खूप चांगलं स्मारक बनणार आहे, त्यानंतरही तुम्ही व्हिजिट कराल, परंतु तिथं जात असता तर तुमचं उद्धार स्थळ सुद्धा बघायला विसरू नका, कारण उपकार अनंत आहेत आपल्यावरती ह्या सगळ्या महापुरुषांचा. मनात आला असतं तर टाटा बिर्ला यांच्यापेक्षाही श्रीमंती महात्मा फुलेंची झाली असती, सर्वात मोठे बिझनेसमॅन हे ते झाले असते, 200 बाउन्सर घेऊन फिरत होते. त्याची स्टोरी मी कधीतरी तुम्हाला सांगेल या यूट्यूबच्या माध्यमातून. ठीक आहे, पुढे महत्त्वाच्या स्त्रियांना सुद्धा आपण बघितलं पाहिजे. मग राष्ट्रीय चळवळीतील स्त्रिया, त्यांचं विभाजन बघा कसं होतंय. राष्ट्रीय चळवळीतील स्त्रिया, आदिवासी चळवळीतील स्त्रिया, स्त्री सुधारणावादी स्त्रिया आणि वार्ताहर किंवा संपादिका असणाऱ्या स्त्रिया, काँग्रेसमध्ये सहभागी झालेल्या स्त्रिया असतील किंवा ह्या सगळ्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये तुम्हाला आयोग प्रश्न विचारतं. यानंतर पुढील महत्त्वाचा टॉपिक आहे सभा, समाज आणि संघटना. तुम्हाला या सभा समाज संघटनेचे तीन प्रकारामध्ये विभाजन होतं. बंगाल प्रांतात सभा, उदाहरण द्यायचं म्हटलं तर आत्मीय सभा आणि ब्राह्मो समाज. बॉम्बे प्रांतातील सभा कोणत्या? मानवधर्म 1844 49 परमहंस, प्रार्थना 67 आहे, सार्वजनिक सभा 67 नंतर 70ची, स्त्री विचारवंती 71, सत्यशोधक समाज 73, आर्य समाज 75, थिओसॉफिकल सोसायटी 75, त्यानंतर भारत सेवक समाज 1905, ह्या डेक्कन सभा आहे 1896. तर ह्या सगळ्या सभा समाज संघटनेवरती आयोग प्रश्न विचारतं. आणि मद्रास प्रांतातील सभा कोणती बघायचं म्हटलं तर मग रामकृष्ण मिशन असेल किंवा तिकडे गेलेली बंगाल प्रांतातली ही महत्त्वाची सभा किंवा समाज संघटना, यावरती प्रश्न क्वेश्चन विचारला जातो. तुम्हाला हे काय करायचं आहे, कंपल्सरी शिकायचं आहे. यानंतर आपण बघूया दलित चळवळ. मग आंबेडकर पूर्व दोन पार्टमध्ये विभाजन होतं, आंबेडकर पूर्व दलित चळवळ आणि बाबासाहेब आंबेडकर यांची दलित चळवळ. मग आंबेडकर पूर्व दलित चळवळीमध्ये गोपाळ बाबा वलंगकर असतील आणि आंबेडकर यांच्या समकालीन दलित चळवळ जे आहे मग किसन फागुजी बनसोडे यांच्यापासून कांबळे यांच्यापर्यंत सगळी लोक हे आंबेडकरांच्या सोबत दलित चळवळीमध्ये काम करत होते. यानंतर सर्वात महत्त्वाचा पुढचा टॉपिक आहे ब्राह्मणेतर चळवळ. हे ब्राह्मणेतर चळवळीमध्ये दोन भाग पडतात. दोन कोणते? तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारधारा म्हणजेच सत्यशोधक विचारधारेवरती ही ब्राह्मणेतर चळवळ. आणि दुसरा भाग पडतो, पहिला महात्मा ज्योतिबा फुले समर्थक आणि दुसरा शाहू महाराज समर्थक यांचा ब्राह्मणेतर चळवळ. मग महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामध्ये सामाजिक सुधारणा होते, तर शाहू महाराज यांच्या ब्राह्मणेतर चळवळीमध्ये राजकीय बाबतीमध्ये हस्तक्षेप होतो किंवा राजकीय बाबतीमध्ये इन्व्हॉल्वमेंट होते. तर अशा पद्धतीनं हा जो इतिहासाचा भाग आहे, हा इतिहासाच्या भागामध्ये जेवढे काही महत्त्वाचे टॉपिक येत होते हे सगळेचे सगळे टॉपिक गट ब आणि गट क याच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी याच टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. I hopes तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे आणि आवडला असणार आहे. तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा. बरं, अजून एक महत्त्वाची गंमत आहे की एवढे घटक आणि उपघटक आपणही कधी कल्पना केलेली नव्हती. कारण का तर आपल्याला कुठेतरी कोणीतरी सांगितलेलं असतं किंवा भ्रमित केलेलं असतं की एवढे टॉपिक करा किंवा एवढंच करा, असं नाही मित्रांनो. तर तुम्हाला करायचं आहे ना तर सुरुवातीच्या पहिल्या 2-3 रिडिंगला सगळं वाचून घ्या आणि त्याच्यानंतर यातून काय करायचं आहे हे तुम्हाला एक अंदाज येऊन जातो. तसंच history by sachin gulig ह्या यूट्यूबच्या चॅनलवरती मी रेग्युलर इतिहासाचे लेक्चर्स टाकतोय. मग समाजसुधारकांच्या जयंत्या असतील तर गौरव महामानवांचा ह्या टायटलखाली त्यांच्या जयंत्या आणि त्यांचे व्हिडिओ आणि त्यांची जेवढी माहिती जी तुम्हाला नाही मिळत आहे कुठंच, तर ते संदर्भ ग्रंथ एकत्र करून सगळी माहिती त्याच्यामध्ये टाकली जाते. तर ते व्हिडिओ नक्कीच बघा. गुगल यूट्यूबला सर्च करा Sachin Gulig history by Sachin Gulig, त्यावरती सगळे व्हिडिओ येऊन जातील. आणि तुम्ही आपल्या BN अकॅडमीच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका, कारण असेच दर्जेदार माहितीचे व्हिडिओ आणि तुम्हाला अधिकारी होण्यासाठीचा आमचा हा जो छोटासा प्रयत्न आहे तर याच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तो नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. अभ्यास करत असताना काही मिस्टेक्स करू नका. एक गुरुदेव कोणीतरी निश्चित करून ठेवा, म्हणजेच त्याला सध्याच्या भाषेमध्ये मार्गदर्शक म्हणू आपण, ठीक आहे. एक गुरुदेव म्हणजेच मार्गदर्शक, हा मार्गदर्शक खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतो. स्टँडर्ड मटेरियल तुम्ही बनवलेलं आहे का, बनवलं म्हणजे घेतलेलं आहे का, चांगली पुस्तकं, एक मार्गदर्शक, चांगलं पुस्तक, अभ्यासाचे योग्य प्लान केलेला आहे का तुम्ही, ठीक आहे. हे अभ्यासाचा प्लान केला असेल तर खूपच तुम्हाला फायदा देतो. आणि समोर टार्गेट ठेवा, 60+ असं लिहून ठेवा कुठेतरी. म्हणजे मिखा सिंग यांनी काय केलं होतं, विमानामध्ये, महाराजाच्या विमानामध्ये त्यांनी आपल्या कोचला विचारलं की या पुढच्या स्पर्धेमधलं हायेस्ट टार्गेट काय आहे, तर त्या कोचने त्याला लिहून दिलं होतं आणि ते त्यांनी आपल्या गुरुदेव म्हणजे गुरु नानक जी यांच्या फोटोच्या खाली लिहिलं आणि ठेवलं. आणि ठेवल्यानंतर त्यांना रोज आठवत होतं की आपल्याला इथंपर्यंत पळायचं आहे, हे टार्गेट, हे ब्रेक करायचं आहे आपल्याला, हे रेकॉर्ड. आणि तशाच पद्धतीने तुम्ही अभ्यास करत असताना तुमचं टार्गेट तुम्ही लिहून ठेवता का, तर लिहून ठेवलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की कोणाकडून तरी सारखा प्लॅन करून घेत चला, प्लॅन करा, त्याच्यावरती वर्कआउट करा. आपल्या चुका आपल्याला कधीच दिसत नाहीत, म्हणून काय करायचे तर ह्या चुका सुधारण्यासाठी तुम्हाला खूप चांगला प्रयत्न करायचा आहे. आणि जर हे नाही केलं तुम्ही तर मात्र अनेक वर्ष यामध्ये गटांगळ्या खाल्ल्यासारखं तुम्ही बुडत बुडत राहणार आहे, रिझल्ट येणार नाही. तर काय चुकतंय याचं ॲनालिसिस करा, कुठं चुकतंय याचं ॲनालिसिस करा आणि त्याचबरोबर मार्गदर्शक सोबत ठेवा.
तो मार्गदर्शक तुम्हाला अगदी तुमची नैया पार केल्याशिवाय राहणार नाहीत आणि तो चांगला असायला पाहिजे. याचा अर्थ मी असावा असं नाही, पण जो तुम्ही निवडताय तो चांगला असायला पाहिजे आणि त्यांना वारंवार, कारण आपल्या चुका आपल्याला सापडत नाही, कोणीतरी समजावून सांगायला पाहिजे, म्हणजेच बोललं पाहिजे. MPSCमध्ये अभ्यासाच्या अडचणी कमी आहेत, परंतु खूप साऱ्या अडचणीमधून आपण सफर करतो, म्हणून कोणीच बोलत नाही. तर आपण अवश्य बोललं पाहिजे. कोणत्याही समस्या तुम्ही जो योग्य व्यक्ती योग्य वाटतो त्याच्यासोबत तुम्ही बोललं पाहिजे. बोलल्यानंतर तुमच्या खूप साऱ्या अडचणी सुटतात, मार्ग मोकळा होतो, मन मोकळं होतं आणि अभ्यासासाठी स्पीड येतं, प्रेरणा मिळते, मोटिवेट होतो आणि मोटिवेट झाल्यानंतर तुमचा रिझल्ट ओरिएंटेड, एक्झाम ओरिएंटेड तुमचा स्टडी होतो. I hopes तुम्हाला हे लेक्चर खूप आवडलं असेल. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हा सगळ्यांना अभ्यासासाठी, तब्येतीसाठी आणि अधिकारी होण्यासाठी माझ्याकडून आणि BN अकॅडमीच्या टीमकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा असतील. Thank you so much, all the best.